बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई इथे एका दलित मुलावर झालेल्या मारहाणीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. संबंधित घटना अत्यंत धक्कादायक असून पीडित मुलाचे पैसे आणि मोबाईल हिसकावण्यात आले. चार जण मिळून या मुलाला अत्यंत क्रूरपणे मारहाण करत असल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्हा चर्चेत आलाय. धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराडचं नाव या प्रकरणात आल्यानंतर धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाच्या राजीनामाची मागणी केली जात होती. शेवटी धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. मात्र सध्या बीड जिल्ह्यातील मारहाणीचे व्हिडिओ हे सोशल मीडियावर तुफान व्हायरल होताना दिसत आहेत. धनंजय देशमुख यांचे साडू दादा खिंडकर यांचेही मारहाणीचे दोन व्हिडिओ तुफान व्हायरल झाले. शेतात नेऊन एकाला मारहाण करताना दादा खिंडकर दिसलाय, तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्यानं एका घरावर हल्ला केलाय तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्यानं एका घरावर हल्ला केलाय. आता बीडमधील अजून एक मारहाणीचा व्हिडिओ पुढे येतोय. हा व्हिडिओ बीडच्या अंबाजोगाई येथील असल्याचं कळतंय. शेतात नेऊन सेम स्टाईलनं या मुलाला बेदम मारहाण केल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. हेच नाही तर तुला खल्लासच करतो असे म्हणताना मारहाण करणारे दिसत आहे. आता या तरुणाच्या मारहाणीचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसतोय. अत्यंत धक्कादायक असा हा व्हिडिओ आहे. होलार समाजाचा कृष्णा साळे दस्तगीरवाडी येथील अल्पवयीन मुलास रिंगण करून बेदम मारहाण करण्यात आली. त्याचे पैसे घेतले, मोबाईल हिसकावला गेला. धक्कादायक म्हणजे पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास विलंब केला असा आरोपही केला जातोय. बीड पोलीस अधीक्षकांनी या मारहाणीची तत्काळ दखल घ्यावी, सर्व आरोपींना अटक करण्याचे आदेश द्यावेत, आरोपीला पाठीशी घालणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचंही निलंबन करावं, तत्काळ आरोपींना अटक करून कायद्याचा जबर धाक दाखवला पाहिजे असं Deepak Kedar all India panther Sena यांनी म्हटलंय. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये काही जण मिळून या मुलाला मारहाण करत आहेत. हेच नाही तर एकाच वेळी तीन ते चार जण मिळून मारहाण करताना दिसत आहेत. कोणी डोक्यात, पाठीवर, मानेवर, पायावर, पोटात मारीत आहे. यावेळी मारहाण करणाऱ्याचा चेहरा हा स्पष्टपणे दिसतोय. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमुळे मोठी खळबळ निर्माण झाली. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, बीड.